घेतील का मनावर, घेतील का मनावर, सांगू कुणा कुणाला. घेतील का मनावर, सांगू कुणा कुणाला. नकोच डोक्यावरती डोक्यात घ्या भीमाला, नकोच डोक्यावरती डोक्यात घ्या भीमाला. घेतील का मनावर, सांगू कुणा कुणाला. नकोच डोक्यावरती डोक्यात घ्या भीमाला, नकोच डोक्यावरती डोक्यात घ्या भीमाला. आ ओ हर्षाला सीमा नसते भीम जयंती सणाला, देशविदेशी ठरते उत्सुकता मनाला. हर्षाला सीमा नसते भीम जयंती सणाला, देशविदेशी ठरते उत्सुकता मनाला. मिरवणुकीत डीजे, हो मिरवणुकीत डीजे आवाज, कारण बहिरेपणाला. मिरवणुकीत डीजे आवाज, कारण बहिरेपणाला. नकोच डोक्यावरती डोक्यात घ्या भीमाला, नकोच डोक्यावरती डोक्यात घ्या भीमाला. हो दारू पिऊन मिरवणुकीत वैभान कुणी नाचाल, त्यापेक्षा पुस्तकेही वाचाल तर वाचाल. हो दारू पिऊन मिरवणुकीत वैभान कुणी नाचाल, त्यापेक्षा पुस्तकेही वाचाल तर वाचाल. इमाशी भीमाशी ठेवून, इमान भीमाशी ठेवून जागावे भीमऋणाला. इमान भीमाशी ठेवून जागावे भीमऋणाला. नकोच डोक्यावरती डोक्यात घ्या भीमाला, नकोच डोक्यावरती डोक्यात घ्या भीमाला. हो आ भीमसैनिक भीमाना जीवा पाड मानी खूप, जगावरी ही भीमाची पडलेली आहे छाप. भीमसैनिक भीमाला जीवा पाडी माने खूप, जगापाडी भीमाने पडलेली आहे छाप. घटना भीमाने लिहिली, हो घटना भीमाने लिहिली, लावून प्राण प्रणाला. घटना भीमाने लिहिली, लावून प्राण प्रणाला. नकोच डोक्यावरती डोक्यात घ्या भीमाला, नकोच डोक्यावरती डोक्यात घ्या भीमाला. आ ओ भीम विचाराची पेरणी करूया दिन रात, भीम स्वप्न करू साकार राहून रे एकीत. हो भीम विचाराची पेरणी करूया दिन रात, भीम स्वप्न करू साकार राहून रे एकीन. सल्ला मस्के कवीचा, हो सल्ला मस्के कवीचा, आवडेल का मनाला. सल्ला मस्के कवीचा आवडेल का मनाला. नकोच डोक्यावरती डोक्यात घ्या भीमाला, नकोच डोक्यावरती डोक्यात घ्या भीमाला. घेतील का मनावर, हो घेतील का मनावर, सांगू कुणा कुणाला. नकोच डोक्यावरती डोक्यात घ्या भीमाला, नकोच डोक्यावरती डोक्यात घ्या भीमाला, नकोच डोक्यावरती डोक्यात घ्या भीमाला.
आपल्या Samaj T व्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.